तुम्ही कधी दसऱ्याला त्या जेजुरीला गेलाय का? तर सगळा भंडारा तिथं रात्रभर त्या कऱ्या पठारावर ती पालखी येते, त्या पालखीचा खांद्यावर नुसती धरली ना, या आधीच पंधरा वीस लोक धरून असतात त्याला, आपण नुसता खांदा दिला तर आपण खाली बसू इतकं ते वजन असतं सगळं, इतकं ते जड आहे सगळं प्रकरण. त्याच्यात ते मांजर सुंब्या की तिथनं ती पालखी वरती चढवायची म्हटलं तर इतका त्रास असतो. म्हणजे सगळे लोक चढवतात ती पालखी. त्या पालखीच्या समोर मुरळ्या असतात आपल्याकडे, तिथे सगळे वाघ्यान मुरळी आहेत. त्या मुरळ्या सोले म्हणत चाललेले असतात, कुठल्या तरी टिपेच्या आवाजाला गात असतात आणि पिवळा भंडारा उधळत असतात, सगळीकडे पिवळं होऊन जातं पार. आणि तिथं तो धनगरांचा तो मल्हारी मार्तंड बसलेला आहे. काय त्याचे सगळे जे आहे ना, सह्याद्री म्हणजे वीररस, दुसरं काहीच नाही ते. वीररस तिथं गेल्याच्या नंतर एकच रस, शृंगाराला इथं थारा नाही, इथं फक्त एकच रस निर्माण होऊ शकतो, तो म्हणजे वीररस निर्माण होऊ शकतो. आणि तो शिकवतो, ते वीररसाची इंजेक्शन देतो तुम्हाला तो ते. त्यामुळे मग लोक जायला लागतात, प्रेरणा घेऊन जायला लागतात ते.